नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संविधान दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर दहा ओळी मराठी भाषण. नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर आपल्या भारताचा संविधान दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, परंतु स्वतंत्र भारताचे स्वतःचे आपले संविधान नव्हते. संविधान तयार करण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. भारताचे हे संविधान तयार होण्यासाठी जवळजवळ दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा मोठा कालावधी लागला. मसुदा समितीने तयार केलेला अंतिम मसुदा संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारला. भारताचे हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे जनक म्हटले जाते. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारत सरकारच्या वतीने सर्वप्रथम दोन हजार पंधरामध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या योगदानाचे स्मरण करण्यासाठी आणि संविधानाचे महत्त्व सर्वत्र पसरवण्यासाठी संविधान दिन साजरा केला जातो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.